नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 4019 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 2300 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 405 क्विंटल, जास्तीत दर आहे 2800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी आवक आलेली 602 क्विंटल, जास्तीत दर आहे 4250 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 3750 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 14,511 क्विंटल, जास्तीत दर आहे 3100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 2450 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसेच पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी जास्तीत दर आहे 3000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.